नमस्कार, ध्यास शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आपण याआधी विद्यार्थ्यांचा जो लोगो होते, म्हणजे त्यांनी जे लोगो बनवलेले होते, त्यानंतर त्यांनी जो सेल्फी काढलेला होता हे आपण अपलोड केलेले होते. आता आपल्याला मोबाईलवरूनच जे W W W Maha C M letter dot in यावर आपल्याला विद्यार्थी अभिप्राय हा मुख्यमंत्री यांनी जो संदेश आपल्याला संदेशरूपी जो विद्यार्थ्यांना दिलेला होता, जे पत्र आपल्या सर्व शाळेत शाळांमध्ये वितरित करण्यात आलेले होते, त्यावरील अभिप्राय विद्यार्थ्यांचा हा आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तर तो कशाप्रकारे करायचा या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती बघूया. तर तत्पूर्वी आपणास नम्र विनंती असेल की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नोटी नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, आपण ग गुगल क्रोममध्ये आपल्याला इथे W W W Maha C M letter dot in अशा प्रकारची वेबसाईट इथे सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे आपला पुढे इंटरफेस ओपन होणार आहे. तर इथे बघा, काही बाबी ह्या आपल्याला इथे दिलेल्या आहेत की त्या आपण कशा प्रकारे नमूद करायच्या आहेत. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर, कॅप्चा, विद्यार्थ्यांचे न संपूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव, त्यानंतर आपला जिल्हा व तालुका त्या दिलेल्या यादीमधून निवडायचा आहे आणि जो विद्यार्थ्यांनी जो त्यांचा स्वहस्ताक्षरात जो सात ते आठ ओळीमध्ये किंवा पन्नास शब्दामध्ये जे अभिक्रिया आहे, प्रतिक्रिया आहे, जी काही आपण नमूद केलेली आहे त्याचा आपला फोटो आपल्या सो सोबत असावा. त्यानंतर माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला ते सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा, आता इथे आपण सर्वप्रथम इथे जे upload handwritten note photo इथे जे दिलेलं आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. तर इथे आपल्याला सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. तर तो मी टाकून घेणार आहे. तोच मोबाईल नंबर आपल्याला इथे कन्फर्मसुद्धा करायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित आपण इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपण कंटिन्यू या बटनावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर बघा, कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर इथे विद्यार्थ्याचे आपल्याला आता संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे संपूर्ण नाव हे विद्यार्थ्यांचे टाकून घेतो. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव आपण इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिलेल्या यादीमधून आपला जो जिल्हा असेल तो आपल्याला इथे निवडायचा आहे. तर आपण ता जिल्हा निवडूया आणि तालुका हा निवडला तरी चालतो किंवा नाही निवडला तरी चालतो. तर आपण इथे तालुकासुद्धा निवडूया आणि कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला जो संदेश आहे तो कशा प्रकारे लिहायचा आहे याचं एक आपल्याला उदाहरण आपल्याला इथे दिलेलं आहे.
याप्रमाणे आपण एखादा फोटो जो आहे तो आपल्या विद्यार्थ्यांकडून स्वहस्ताक्षरात त्यांच्याकडून लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे क्लोज या बटनावर आपण क्लिक करूया आणि जो आपण फोटो काढलेला आहे तो आपण आता इथे अपलोड करूया. तर तो फोटो बघा इथे मी सिलेक्ट करून घेतलेला आहे आणि सबमिट या बटनावर आपण आता सिम्पली क्लिक करायचं आहे. सिम सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे आलेला आहे. Congratulation for submitting your photo of handwritten note successfully अशा प्रकारचे इथे आपल्याला मेसेजसुद्धा इथे आलेला आहे. म्हणजे आपला जो अभिप्राय हा व्यवस्थित प्रकारे आपण सक्सेसफुली जो अभिप्राय होता हा आपण अपलोड केलेला आहे. तर सर्व शिक्षकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.